मग हे आता झालंय नवीन फॉरेस्टचं नवीन काम सुरू. माणसं खूप लागतात इथं. ती मॅडम म्हणते तीन दिवसात संपायला पाहिजे, इथून तिथपर्यंत. संपल का नाही काय माहीत, होईल तर होईल. इकडं आमच्या बाया पूर्वा तिकडं हे हाकायल्यात. हे असं तीन ठिपकं टाकायचं म्हणजे तो काय असतो डाय असतो डाय, त्याचा मापाना असं. मग त्या तीन ठिपक्याजवळ तीन झाडं लागणार असं. चार गावाची माणसं आहे आम्ही. हं? आता तिथं कशी ठेवती, तिथं जा जागा सोडून द्यायची. तिथं खून केली का? असू दे मग पलीकडली घे लाईन. त्यांनी मला विचारतात, यांचा सगळ्यांचा सुपरवायझर आहे मी. ही माझी लेबर. हाय गाईच. तो चुलत भाऊ लागतोय हा पण, मित्र बेस्ट फ्रेंड टोपीवाला. तुमची पूजा वहिनी पण आली आहे, ती आहे लांब. ती काय व्हिडिओ करती का मोबाईल तिच्याजवळ आहे का, पिशवी टाकून गेली तिलाच माहीत. नाही आता कॉल करायचं टायमिंग नाही. अरे अंक्या एक ही मोबाईल पकड, अरे एक ही पकड. तेव का कसा कटाळा करतोय पोरगा. पाहुणा हाय, मित्र हाय, दोन तीन नातं हाय ती जवळची. अरे एकी रताळ्या मोबाईल पकड, मी खड्डा खानतो. ह्या पोरव्या चुकलं चुकलं मनात बसल्यात ती तर राहू दे की मग पलीकडल्यात घे. तुझ्या पायामागं पण दोन आले पाहिजे कविता. तुझ्या पायापाशी चुकलं एक. आणि ती डाय त्या ठिपकावर ठेव की बाजून ते कोपर दोन करून घे. हा तिथं ठेव ती डाय अशी बरोबर ठेव, त्या पांढऱ्यावर ठेव की त्या ठिपक्यावर. अगं अलीकड ग कविता. हा तिथं तिचं पण नाव कविता आणि ती पलीकडली आहे तिचं पण नाव कविता. मला म्हणते ए घुबड तोंड्या. का ग ए कविता? अंकू येणार. आणि हा माझा लुक एकदम जाड्या जाड्या. अरे ये की अंक्या इथं पकड. आजा आजा ये ये. अरे ते ते साहेब लोक बघत्यात र मला, इकडे ये. मग ये की अरे व्हिडिओ दोन तुकडे क करायची बारी आणू नको, येऊ द्या. मग लय बाय आहे त्या तिकडं आकायल्यात असा कप्पा. आम्ही त्यांना एका मीटरवरती खून करून दिली ती, पुन्हा त्यांनी हे करतात खुणा. त्रिशा रडत होती, ती मॅडम बोलली तुमच्या वहिनीला घे की पोरीला म्हणून. तेव का तेव का तुमची वहिनी दिसली का? त्रिशाला उचलून दोरी घेऊन चालली. तेव का तेव का हा दिसली का? तेव का तुमची वहिनी. भोजे मोबाईल तुही पकड देशे बरा. हा ना पकड. ते आमची मुकादमी, आमची वहिनी जयाताई.
पाच बाया आणि
म्हणा त्यांची त्यांची पाठी घेऊन.
वहिनीला बोलवला होता मी मोबाईल पकडायला, पण म्हणलं त्यांच्याकडनं चुकल. अंकुश आला मग कटाळा करू नको, तुकडा करू नको. आठ नऊ मिनिटं झाली की मला सांग, मग बंद करतो. तर
तोपर्यंत पूजाला मिस कर.
थांब रे बाबा, तिला कशाला मिस करू कामाच्या ठिकाणी. हा म्हणतोय बायको तुझी तिकडं गेली की गेली. बालू झाला तुझा हो खेला खांदू लाग गोविंद काकाला. आपलं टिकाव मागच्या वेळेस लय खराब होता बारका, मग त्या दिवशी गावात आल तर तो शेवटणार त्याच्याकडनं घेतला शेवटून. अरे काय दिसतंय काय का खाली नुसतं माझे पाय दाखवायला.
हम्म.
अरे बालू घेऊ लाग की त्यांना.
वैताग नाम तो.
असं काय प्रॉब्लेम नाही, त्यांनी काय व्हिडिओ साठी काय म्हणत नाहीत बरं का, पण असं पकडणारा असायला पाहिजे. आता तो मी दिसतोय का रे? दिसतोय मी.
दिसत काळाभोर.
अंकुला जमतंय चांगलं मोबाईल म्हणजे असं पकडायला, म्हणून अंकुला मी सारखं पकड म्हणतो.
तो काका सोनं आणतो ना, सोनं सोनं आणतो रे.
गप्र सोनं व्हिडिओ साठी काय नाही म्हणत त्यांनी, पण असं पकडणारा हवा. आणि मग पकडणारा पण माहितीदार असायला पाहिजे. अंकुशला माहिती आहे, तो बरोबर करतो व्हिडिओ. मागच्या वेळेस त्यानं मस्त केलता व्हिडिओ.
आता उच्च काय असं माईक करो.
माईक आहे की माझं दोन आहेत, एक सोड. एक त्या माझ्या दादानं पाठवला होता, विनोद दादा म्हणून आहे मुंबईचा, त्यानं एक मला माईक पाठवला होता आणि मी एक घेतला होता. दोन माईक आहेत.
आपण नाही चालू.
हा नवे आर त्यांना वापरलो पण नाही. ते ओपन कॅमेरा मधनं करावं लागते त्याला कनेक्ट, त्याचं येतंय मला कंटाळा. माझा आवाज काही बारका आहे का अंकू? इथं बोललो तर तिथं कानं फुटतील, तेवढा आवाज आहे. मला माईकची गरज नाही. मोठे साहेब आले तर बघ, तुला असं मी थांब म्हणलं ना, ऐक चालूच राहू दे. तुला थांब म्हणलं ना तर स्टॉप करायचा असतो बघ, त्याला करायचं. त्या दोन रेषा असतात बघ अंकू, त्याला थांबवायचं, पण लाल ला दाबू नको, तुकडा पाडू देऊ नको. बघू दे त्यांचं तिकडं जात्यात निघून, तिकडं आपला नाही बघत.
काय भल्या, नुसतं पॅन्टे पण ध्यान द्या.
आहे सेपरेट कपडा माफ करू तुम्ही साडेतीन सहाशे रुपये शर्ट
हम्म. माझा कसा माझं कसं आहे, माझं वजन आहे जास्त, म्हणजे शरीर आहे आडं जाड, आपलं जाड शरीर आहे. मी पहिल्यापासूनच म्हणतो की मी जाड आहे म्हणून. मग थोडं पॅन्ट ते आपल्या अशा ह्या असतात ना, तर थोडं इकडं तिकडं कपडे होत्यात.
कुंडा जीन्स पण छशे रुपये कुंडा
मग पाठ जरी दिसली यांना तरी पण असा मोठा इश्यू करतात बास.
ये छशे साडेपाचशे शर्ट सहाशे ते नऊशे हजार रुपये.
आपण ते माझं मांस चरबी जास्त आहे, मी काय करू? होय र.
कोई जिगला का तर देखा कोणशी कोई दिला पण किती जण आठशे.
तो अंकू म्हणतोय काळं दिसतंय. आता काय करावं, कामात आहे आपण काळं दिसू नाहीतर पांढरं दिसू.
काळा आहे टेलर तो
आपण ऍक्च्युली पहिल्यापासून आहेतच काळे. आणि सगळ्यात जास्त काळा दाखवू काय तुम्हाला, थांबा. सगळ्यात जास्त काळा तर साहेब आलाय, गेला तिकडं बघत बघत बघत. नाही बडबड नाही, काय नाही, शांत आहे. लोक जागच्या जागी काम करतात आपोआप मनानं, ज्याचं त्याचं काम वाटून दिलेलं आहे. इथं सुपरवायझर ती मॅडम आहे, ती पण शांतच आहे.
हे तो कोणी
होती बेकार
आखे भाटा आहे
जाऊ दे.
धडधड होत होती.
ये भाटा मग इथं हाय तुझा घाले तुम्हाला.
ती मॅडम म्हणली त्रिशा रडत होती, घे की जवळ. तर ती तुमची वहिनी उलट तिला रडवत पळायली. ती खेळायली. आता टाकू काय तुम्हाला तुमची वहिनी, ते बघा बसलेली आणि त्रिशा तिच्या जवळच. ती काय इथं व्हिडिओ काढल, घरी लाजती, इथं तर एवढ्या बायात लाजून नाहीच बनवणार, दुपारी बनवेल.
हा हा
चौ बाजूनं जंगल आहे, चौ बाजूनं, आणि आम्ही मध्येच आहे. इथंच वन विभागाचं ऑफिस पण आहे आणि लय मस्त परिसर आहे. वाघ दिसलाय काय तुला पण रावल्या? उगाच का वाघ वाघ करत बसलास? आणू दे की.
छोरा
अरे ह्याला घेऊ लागा की, एक एक खड्डे घेऊ लागायचं, असं नाही सोडायचं. त्याचे किती राहिलेत? दोन तीन सहा, सहा खड्डे राहिलेत. तो टकला बसला की मध्येच रुसून.
काय घालणार वरती
इज्जत नाही, मित्र आहे आपला तो जुना, विचार त्याला.
पैसा नाही घालवाले युट्यूबला चार लोक बघत असते, ती टकला म्हणाले
सॉरी बरं का, मी त्याला तसं म्हणलो, कारण त्याचं त्यानं काय हौस नाही करायला, त्यांची आई एक्सपायर झाली ना, त्यामुळे त्यांनी केलंय. मी नाही बोलायला पाहिजे, पण माझ्या तोंडून निघालं टकला असा शब्द.
मित्र आहे जाऊ दे.
तो समजून घेतोय, पण मला पण वाईट वाटायला रे मी असा बोललो म्हणून. येऊ दे की का, काय असा हे करतो, ही आली आणि ती आली, काम करायलोय आपण, काय बोलतील त्यांनी. पाणी प्यायला पळाले आणि चला झाला, मी पण जातो पाणी प्यायला, बाय.